भाऊजी, तुम्ही एवढं काम लावलं की भाऊ डायरेक्ट आजारीच पडलं. आ, तुम्हाला जरा काहीतरी वाटलं पाहिजे होतं जीवाला बा. हा, भाऊ आपला आधीच काम केलं की आजारी पडतो. भावाला कधी काम करायचं माहीत नाही, जनावर राखायचं तेवढी माहिती आहे ती, तरी बी तुम्ही काम लावलं. आ, या गौंडीच्या हाताखाली द्यायला लावलं, परत जनावराचं बघायचं. हा, एवढं कसं काम लावायचं? तुम्हाला काय वाटलं नाही? तुम्ही दोघं नवरा बायको फिरत होता, हा, दवाखाना दवाखाना करून, आणि आता आजारी पडल्यावर म्हणताय की हिच्यामुळे आजारी पडला. माझ्यामुळे आजारी पडते ती माणसं? हा, मी कशी आजारी पडेना? तुमच्या तिघाचं टेन्शन घेऊन घेऊन माझं नुसतं टकुरं फिरायची वेळ आली आता. काल चालत गेली तिथनं चौकापासनं दिगंजीच्या, तिथनं पाक दवाखाना किती लांब, तिथनं चालत आली. 4 वाजता गाडी ना घोडी काय सकट नाही. आ, इष्टी गेली 2:30-3ला निघून. आता करायचं काय नेमकं? जिबडं बी गावना आणि ठबडं बी गावना. आली मी, आ, एकटी आली चालत दिगंजीपासनं घरापर्यंत. तर तुमच्या तोंडाची वाचा कुठं दडली होती बी? आ, थांबताय, आम्ही बी यायचो या, सोडायचं या आज म्हणून. आ, ह्यांना मी म्हणलं आजारी बरं आहे का, ही खायला नेलं तर सफरचंद, दोन बिस्किटचं पुडं, एखादं सफरचंद खाल्लं, बिस्किट काय खाल्लं नाही, आधीच खात नव्हतं. आणलं पोरासनी घरी, न्याजा घरी म्हणलं, मग घरी घेऊन आली. हा, आणि अजून कुठनं पैसे आलंय म्हणताय मला, है ना? घरात होतं घेऊन आली मी, तुम्हाला गाडीवर नेऊ वाटत नाही, मग मी पैसे विचारून तुम्हाला न्यायचं होतं का? घरातलंच नेलं ते, लागल तेवढं केले ते खर्च, घरातच आणून ठेवली आता या. हा, काय वायपट खर्च केला नाही मी, भाकर तोंडात घातली नाही की काय शेलका घास तोंडात घातला नाही. हाटेल मस्त उद्या दिगंजीतनं, पण नको बाया म्हणलं, आपण नवऱ्याला बघायला चाललोय, खादीला आलोय इथं, हा, चैन करायला आलोय का आपण स्वतःची? नवरा आपला आजारी आहे म्हणून मी ही केलं. हा, तुमची वाचात काय दडली होती काय? ताई चल मी तुला सोडून येतो, हा, नाहीतर जाऊ परत आपण गाडीवरच सगळी, नाहीतर अण्णाला आबाला सोडून येतो, नाही तुला सोडून येतो पहिल्यांदा, असं म्हणाय कुठं झालं. माझी मी जनावराच्या वडीनं आली शर्ट करडाला, म्हणजे ही बाय काय घालणार नाही, आधीच मी म्हणलं बोकडं इकून देणार नाही, तेव्हापासून हात लावना शरडा करडाला. काल माझी मी शरडा करडाचा करून गेली. आता म्हणलं शरडं मिळवायचे असते, ती पाणी पाजायचं असतंय. वैरण तेवढी फेकली होती बाया वाडा लुटून. ती मावशी म्हणली असतेल्या टाक म्हणून टाकली, असं नाही तशी टाकणारी नाही, असं ना कशी काय टाकली, पण टाकली शरडासनी. अरे माझी मी शरड ही मिळवली, मस्त बस वाटत होतं, पायाचं तर हे झालतं, चालू वाटेना तर उगं पाय दुखायला लागलं. दिगंजी जवळ आहे वी, हा, 12-13 किलोमीटर आहे दिगंजी, तिथनं मी चालत आली, पण माणसाची वाचा उघडली नाही.
दिरानं म्हणायचं राहील, नवऱ्यानं म्हणायचं ना, तात्या जा तिला घालवून या जा. हा, ह्यांना काय होत होतं? माणसं मुद्दामूनच करते ती बा. नवऱ्याचं मला आजार आहे म्हणून आपण हे करायला जातो. हा, पण नवऱ्याने बी एवढं करायचं नाही ना, एवढा पण हे करायचं नाही. नवऱ्याला बी वाटतंय भाऊ ना भाऊजाईच माझ्यासाठी आहे ती. पण किती बी केलं, बायको ती बायकोच असते आणि भाऊ ती भाऊच असतो, एवढं बी अजून कळू द्या तुम्हाला. मी म्हणत नाही की भावाला तुम्ही हे करा, मला काय वाहिलं राहायचं काय ही ही नाही. मस्त एखादंच राहिल्यावर प्रगती होती, ही मला सगळं माहिती आहे. हा, पण करायचं काय नेमकं? ही माणसं नुसती मुद्दामून करते ती. मी कुठली वस्तू मागितली तर आणत नाही ती, काय नाही ती. हा, स्वतःच्या भावाला, बायकोला, लेकरासनी, स्वतःला पैसे घालवाय किती येते ते. मी दवाखान्यात नुसती एकदा दोनदा गेली तर हिला पैसा गेला, हिला पैसा गेला म्हणून टुचून बोलायसारखी. आ, माझ्या जीवाला लागत नाही का एखादा शब्द? ह्यांना मी थोडं बोललेलं चालत नाही. आणि कामाचं ते लागलं ते लागलंच निमित्त, पण ही भाऊजी डायरेक्ट म्हणले की जा तू टेंभुर्णीला घेऊन बायकोला, मग मी इथलं काम करून घेतो. हा का मला मला भेताय का तुम्ही? आधी बांधकाम बांधाय बांधाय भेला नाही ना, आता भ्यायला लागला काय? का नुसता ही करताय माणूस भेल्यागत ऍक्टिंग करताय? ताकद असेल तर माझ्या देखतच तुम्ही बांधून दाखवा ना प्लास्टर. मला तिकडे गावाला लावून बांधायची काय गरज आहे तुमची? माझ्या देखतच बांधून दाखवा, बघू तुमच्यात किती धमक आहे, मला बघू द्या. म्हणताय डायरेक्ट भावाला तिकडे घेऊन जा. मी जायला काय मोकळी दिसली काय तुम्हाला? आ, जात नसते मी. का का बरं जाऊ? त्या दिवशी मी आली, आपलं म्हणलं आजीला बघितली की निघून आली पटाक दिसणार. आता मी वाटतं ह्यासनी जावं, पण जात नाही मी. लेकरं बाळ लावाय नको म्हणताय संगत, मी एकटी जायला तिथं मोकळी दिसली काय? आई बाप मला तिकडून खवळ देते, लेकरं घेऊन येत नाही, हे करत नाही. आई बापाला ही माझी चुकी दिसती या. अजून जाऊ म्हणायला हायच. आ, आई चांगली समजून घेती, आई चांगलं सांगती, पण लेकच ऐकत नाही, लेकच हे करते. अगं जी घरात राहतं त्याच माणसाला माहीत असतंय. आ, काय करायचंय असू द्या, चांगलं आज आज वाईट दिवस आला तर उद्या चांगलं येते ते म्हणून गप्प बसते ते मी. काय करायचं? हम्म, नुसतं नुसतं टकोरं दुखून गेलं या. कुठं तिच्या आईबापाच्या देखत भांडणं करायची म्हणून गप बसतंय माणूस मर्जीनं, तर ही मोठंच बोलतंय या. आपण थोडं आईबापाच्या देखत तिला बोलायला गेलं तर आईबापाला राग येईल तिच्या, म्हणून गप मर्जीनं बसते मी. तिला वाटतंय आता आईबापा आले ते काय मला कोण काय बोलत नाही, म्हणून ही उड्या मारती या. मला कशी बोलते कशी करते असू द्या.
वर जाताना सगळं फेडून जायचं आहे. आधी म्हणायची वर गेल्यावर फेडायचं आहे, पण आता खालीच फेडायचं आहे. त्यामुळं काय एवढं टेन्शन घ्यायचं नाही. हे हाताने करायचं आणि ह्या हाताने फेडायचं आहे. पण माणसाने बी एवढं मुद्दामून करू नये मला वाटतं वा. आजारी पडलं तर पडलं ह्यांनी कामानं टेन्शनने, आणि डायरेक्ट माझ्यावर कशाला आणायचं व दोघा नवरा बायकोनं बी. हा नाही पुन्हाने म्हणायचं भाऊजी ताईला आणून घालवा, नाहीतर ह्यांना भाऊजीला म्हणायचं होय व ताईला आणून घालवा. हा तोंडाची वाचा दडते का? फोन करून बोलती या भाऊजीला बरं आहे का, ही बरं आहे का? आणि तुला तेवढं म्हणाय येत नाही बी. तिला बी वाटतंय असू दे. लय लय माणसं टकुरी माझं तर दुखायला लागले, बोलायचं कठीण आहे मला. एवढं माझ्या टकुरी शिरलेली माणसं करायचं हे डोकं डोकं दुखून चाललंय माझं. नुसतं काय करावं आणि काय नाही तीच कळना मला. हे म्हणते ते आई बाप्पाकडे जा आणि बांधकाम बांधून काढतो. तसं असतं काय? आई बाप्पाकडे जाते ती का आता? हं? माझ्या देखतच तुम्ही बांधकाम बांधून दाखवा ना, मग मी म्हणते किती तुम्ही हुशार आणि किती चपळ माणसं आहे ती. आ दुसऱ्या गौंडी काय येत नसतो, हाय त्याच गौंड्याला आणावं लागतंय, पैसे लय द्यावं लागतंय म्हणताय. द्या की, लय पैसा आहे तुमच्याकडे, खजिना आहे पैशाचा, द्या पैसा आणि आणा अजून तीच मिस्त्री. त्या मिस्त्रीला मी बघते, त्या मिस्त्रीला त्या दिवशी जाताना सांगितलेलं परत आमच्या घरी यायचं नाही बाबा म्हणून. तर ती बी मिस्त्री पाखी आहे, काय करायचं या त्याची बी पोटावरचा हात असल, हातावरचं पोट, त्यामुळं ती येत असल. पण ह्या माणसासने आकली नको का? आपण ह्या बाईला आणलं, फुलं केली तर ही बाई करू लागल, करू लागल के माणसं येऊन देईल. ह्या माणसासनी एवढं हीच होत नाही वा. माणसासनी वाटतंय की कशाचं काय आणि कशाचं काय. तळ्याकडे येऊन बसली आहे बघा मी सकाळ सकाळ पाऱ्यात. काय करायचं, नुसतं डोकं दुखाय गेलं लागलं या इवाळत्यात यान माझं लय डोकं दुखतं यान, चक्कर येते मला आण. मग इथे आम्ही काय करू? जनावराचं केलं आणि माझी मी आली. घालेल की भाऊजाई तुम्हाला करून चांगलं चुंगलं खायला. दीर माझा आजार आहे, दीर माझा आजार आहे म्हणून.